आहे आता मुलांकडून तुम्हाला अपेक्षा काय आहे?
आम्हाला मुलाकडून काही नाही, आपल्याला जेवायला द्यायचं, खायचं, झोपायचं, राहायचं, हिंडायचं बस.
म्हणजे एवढंच खायचं प्यायचं आणि आराम करायचा.
हा. आराम करायचा, पोरांचं सुख पाहायचं बा, झालं, आपल्याला काय करायचं.
अजून काय अपेक्षा आहे का मुलांकडून किंवा आता असं नाही असं झालं पाहिजे तसं झालं?
मुलाकडून अपेक्षा भरपूर राहत्या.
हा.
मुलांना मोठं व्हावा, काहीतरी बनवा, आपल्याला त्यांचं कोण वा, त्यांचं कौतुक झालं पाहिजे का आपला मुलगा काहीतरी करू राहिला बाबा, लय तुमचं कुठेतरी नाव आहे, अशी अपेक्षा आहे आपल्याला.
हा. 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 बरं. आणि जीवनामध्ये आता सुख समृद्ध झाले तुम्ही.
हा, आता आपलं काही नाही, आपलं म्हणजे सगळं व्यवस्थित झालं सगळं.
हा.
फक्त काय आपल्याला आपलं जेवायला पोटाला भेटलं, व्यवस्थित राहायचं, खायचं, झालं, आपलं काय करायचं.
आता समाजासाठी काही मेसेज देणार का तुम्ही?
काय?
की बाबा आज कसं जगलं पाहिजे, काय का पैशामागे पळायला पाहिजे की नाही काय?
हा, नाही, समाजसेवा केली पाहिजे.
हा.
कोणाचं दुःख, कोणाला काही कार्यक्रमाला जाणं, कोणाचं आदर सत्कार करणं, आपल्या घरी आल्यावर त्यांचं मान ठेवणं, हा, आपल्या समजा जीवनामध्ये अडचण असल्या तर त्यांना पैशाची अडचण असली तर ती करावी.
हा. हं.
कुठंतरी जायचं असलं तर, लग्न कार्य असलं तर पैसे द्यायचे कोणाला, उसनवारी करायची, समाजसेवा करायची आणि दुःखामध्ये काही असलं अडचण त्याचे सावरण करायचं, झालं.
हा. वा वा. खरंच आज प्रेरणादायी असं आपल्यासोबत माझ्या आईबद्दलच आपण चर्चा केली आणि खूप आनंद.